नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
जल आंदोलनासाठी डहाणे टावरवर चढले. वरोरा येथील सामाजिक कार्यकर्ते वैभव डहाणे यांनी नगर परिषद कंपनीच्या विरोधात पुरवण्यात येणाऱ्या दूषित पाणीपुरवठा विरोधात आज सकाळी सहा वाजता तहसील कार्यालय येथील टावरवर चढून आंदोलनाला सुरुवात केली. मालवीय वार्ड येथील पूर्वेश वांढरे या बालकाचा मृत्यू पाच जुलै रोजी नगर परिषदेद्वारे पुरवण्यात आलेल्या दूषित पाण्याने झाला. नगर परिषदेने पाणी पुरवठ्याचा करार विदर्भ मल्टी सर्व्हिसेस कंपनीला दिला होता. कंपनीवर निष्काळजीपणाचा ठप्पा ठेवत सामाजिक कार्यकर्ते वैभव डहाणे यांनी निवेदनातून या कंपनीला काळ्या यादीत टाकून कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा यासाठी निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रशासनाद्वारे या कंपनीवर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने अखेर सामाजिक कार्यकर्ते वैभव डहाणे यांनी आज सकाळी तहसील कार्यालयातील टावरवर चढून जल आंदोलनाला सुरुवात केली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.